तर नमस्कार मित्रांनो, जय Balumama. मित्रांनो, आत्ता सध्या आम्ही चाललोय सावलकाष्टा या ठिकाणी बाळूमामाचं प्रसिद्ध मंदिर आहे. तर खरं म्हणलं तर लांबून लोक येतात बाळुमामा पशी तिथं सावलकाष्टा या ठिकाणी. मित्रांनो, लय जणांसनी भरपूर बाळुमामा एवढं का नाही प्रसिद्ध मंदिर आहे, तिथं भरपूर लोकांसनी पावलेलं आहे. मित्रांनो, मला सुद्धा तिथंच मामा पावलेला आहे, कारण का मी बरेच टाईम का नाही आदमापूर सवालकाष्टा या ठिकाणी 2-3 टाईम गेलो. तिथून माझी आपल्या व्हिडिओची जी सुरुवात आहे सवालकाष्टा या ठिकाणी त्या मंदिरापासून जी झाल्या मित्रांनो, म्हणजे लाईव्ह व्हिडिओ बाळूमामाचा आता जेवढं व्हिडिओ बघताय तिथून सुरुवात झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय माझी पूर्ण टोटल सगळे आयडीवर जाऊन व्हिडिओ बघू शकताय. तर मित्रांनो, आपण आता चालणार आहे माझे गुरु आबा, सवालकाष्टाचे पुजारी आबा आहेत, कारण का त्यांचं दर्शन घेणार आहे, बाळूमामाचं दर्शन घेणार आहे. आमचे टोटल सगळी फॅमिली बघा आम्ही चाललेलो आहे गाडी करून. आता बरंच टाईम झाला आहे, कारण का निघतानाच उशीर काय दिसेना झालं आहे, डिप्रेशन कमी झालं. तर आता खूप जवळ आम्ही सवालकाष्ट्यामध्ये म्हणजे जवळ लय जवळ आलो आहे. इथून साधारण 6-7 किलोमीटर अंतर सवालकाष्टा आहे. नारळाचं झाडं जर वळीनं बघितले तर वाटतंय मित्रांनो गोव्याला आले वाणी हो का. पोरगी पण झोपलेली उठली बघा. कुठंच जाऊ नका, कारण का आपण लाईव्ह व्हिडिओ पूर्ण सवालकाष्टा या ठिकाणी बाळूमामाच्या मंदिरमधलं लावणार आहे. कुठंच जाऊ नका म्हणल्यावर सगळीच गेली. आईला आले आले. तर मित्रांनो, आता ह्यो सवालकाष्टेचा हायवे लागलाय बघा, आडवा येतोय बघा. इथून 6-7 किलोमीटर अंतर सवालकाष्टा राहिलंय. हे कुठं तासगावला गेलाय ना?
वर बघा.
जाऊन दे, थांब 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 थांब, जाऊन जाऊन दे, दमा दमान घे वर, जाऊन दे, काढ.
जाऊ दे.
जाऊन. काय टोप्या आहे मस्त. आता उन्हाळा भरपूर तापमान जास्त वाढायला लागलाय, त्यामुळं लोक आता टोपी वगैरे घ्यायला लागले.
हे आमची पोरगी न्यायच्या कुठं हे नाही, दवा तवा ही पोरगी झोपत असत्या, मग तिला घेऊन जाऊ वाटत नाही कुठं. जमाना जमाना हो दादा, कशाला गडबड करते गाड्या बिड्या बघून. पायला काय ती कॉड पिनून कशाला येते करते र.
आपण तू तर काय लता मंगेशकर आमच्या
ट्रॉफिक वालं आज पोलीस का थांबले सगळे रस्त्यावर? अरे मायऱ्या, ए मयूर, कानात नाही एकांत काढ, माणूस काय म्हणतंय काय नाही. पोलीस का थांबल्यात म्हणलं?
आम्हाला झाला गाडी अडवाय.
काय माहिती. ए पोरे तुझं बाया पोलिसांनी दिसत नाही, तुझं झोप, तू झोप, दिसून येत नाही. हात खाली देऊ नाही तर माणूस पोलीस म्हणल एवढी बसत्यात. हा नाही कशाला हो. अगं नाही की तुझ्यात तुला कोण बघून हे करते. अगं वोट राहून दे, हात मानल्यावर लगेच झोपली मी. तुला पैसे मागत्याला ए 500 रुपये दे, दे लवकर. उठ की. मार्च एंडिंग चालू नाव का आता? हा बरोबर आहे. काय काय जणांना लायसन असते नसते, त्याच्यामुळं टेबलशिप कुठं गाड्या जास्त भरपूर भरून लोक नेत्यात, बघत नाहीत मागं पुढं. दिदे ऊन लागतंय अगं डोक्याला, झोप नको.
नाही हो, गरम होत. तुम्ही दोघी एका कडेला बसा, आम्ही दोघी इकडं बसायचं. त्यामुळे मला वारं लागना.
मैऱ्या ते.